आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षकांच्या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. हे पत्र आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अंतर्गत कार्य करणाऱ्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने शिक्षकांच्या संदर्भात कोणती महत्त्वाची माहिती या पत्राच्या अनुषंगाने दिलेली आहे ती आज आपण जाणून घेणार आहोत. सहा मे दोन हजार चोवीस हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक बृहन्मुंबई याशिवाय माननीय शिक्षण निरीक्षक प्रशासन अधिकारी या शिक्षण विभागातल्या सर्व महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठविलेला आहे. या पत्राचा विषय आहे संकलित मूल्यमापन दोन पॅट तीन महाराष्ट्र या चाट बॉटवर गुण नोंदवण्याकरिता मुदतवाढ देण्याबाबत. संकलित मूल्यमापन दोनचे जे गुण नोंदवायचे आहेत त्याची तारीख वाढलेली आहे. ती तारीख नेमकी कोणती आहे ती आता आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. या ठिकाणी पत्रात काय म्हटलं ते पहा. उपरोक्त विषयान्वये स्टार्स प्रकल्पामधील S I G two improved learning assessment सिस्टीमनुसार सन दोन हजार बा तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन अंतर्गत पायाभूत चाचणी संकलित मूल्यमापन एक व संकलित मूल्यमापन दोनचे आयोजन करण्यात आलेले होते. उपरोक्त संदर्भानुसार राज्यात संकलित मूल्यमापन दोन पॅट तीनचे आयोजन दिनांक चार ते सहा एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम, तृतीय भाषा इंग्रजी या विषयांचे संकलित मूल्यमापन दोन घेण्यात आलेले आहे. सदर संकलित मूल्यमापन दोन पॅट तीन शिक्षकांनी तपासणीबाबत सूचित करण्यात आलेले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यूट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहेत. विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र हा चॅटबॉट संकलित मूल्यमापन दोन गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर संकलित मूल्यमापन दोन पॅट तीनचे गुण शिक्षकांनी नोंदवणे आवश्यक आहे. सदर चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन दोनचे गुण शिक्षकांनी कसे नोंदवावेत याच्या सविस्तर मार्गदर्शक सूचना व याबाबतच्या व्हिडिओची यूट्यूब लिंक यापूर्वी सोबत देण्यात आलेली आहे. तसेच पॅट महाराष्ट्र या चॅटबॉट बाबतचे प्रशिक्षण दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी यूट्यूबद्वारे शिक्षकांना देण्यात आलेले आहे.
यापूर्वी शिक्षकांना संकलित मूल्यमापन दोनचे गुण दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस ते दिनांक पाच मे दोन हजार चोवीस पर्यंत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर नोंदवण्याकरिता कालावधी देण्यात आलेला होता. तथापि सदरची माहिती अद्याप पूर्ण झाली नसल्याने सदरचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याकरिता जिल्ह्यांना दिनांक दहा मे दोन हजार चोवीस पर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे. उपरोक्त कामासाठी जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी आपल्या कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे पॅट महाराष्ट्र जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल. त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र हा चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन दोनचे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळांमध्ये संकलित मूल्यमापन दोन घेण्यात आलेले आहे अशा इयत्ता तिसरी ते आठवीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चॅटबॉटवर नोंदवण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. चॅटबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर प्रतिसाद नोंदवावा. तरी आपल्या अधीनस्थ शाळा मुख्याध्यापक शिक्षक यांना याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्यासाठी सूचित करण्यात यावे असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.